हाय सर्वांना. तर बघा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर वाजले साडेसात संध्याकाळच्या आणि भरपूर दिवसातून व्हिडिओ येतोय. तर बघा, वाजले जात आहे, म्हणलं व्हिडिओ चालू करा, कारण भरपूर दिवस झाले व्हिडिओ पण नाही. आणि एक आज म्हणजे आम्ही गेलतो कधी बरं रविवारी देवाला पौर्णिमे दिवशी गाणगापूरला, आणि मला घामच येते सारखा अक्कलकोटला. तर तिथलं पण थोडं थोडं शूट घेता आलं, कारण भरपूर असं काहीच नाही घेता आलं. आणि असं म्हणजे काय म्हणते तर तिथं गर्दी पण इतकी होती ना, को कुठली बौद्ध पौर्णिमा होती, सगळ्या सुट्ट्या वगैरे असतात त्यावेळेस, आणि उन्हाळ्याची सुट्ट्या अशीच, तर लई गर्दी होती इतकी की बास. रात्रीचं जाऊन पण आम्हाला म्हणजे असं भरपूर वेळ रांगेत उभा राहून दर्शन घ्यावं लागलं. कधी जात नाही आम्ही म्हणजे असं, पण आता गेलो मग असंच चला म्हणलं योग आलाय तर जाऊया, म्हणजे मैत्रीण वगैरे त्यांच्या घरचीच होती गाडी आणि असंच गेलो बघा. तर वेळ झाला परत यायला रिटर्न, कालचा दिवस गेला, सहा वाजले यायला. परत तर इतकं कंटाळा आलता, झोप पण झाली नव्हती दोन दिवस येणं जाण्या रात्रभर, परत तिथं रांगेत हे ना असं त्यातच कंटाळा भरपूर आला, त्यामुळं रेस्ट कुठली म्हणजे नाहीच भेटली. मग परत रात्री झोपलो ते म्हणजे हीच नाही मूड कामाचं काय म्हणते तसं हीच नाही, असं सुंदर झाल्यासारखं झालं डोकं. मग आता बघा आज एडिट केला आहे ते व्हिडिओ मी, छोटं छोटं काय काय पॉईंट घेतलेलं तेवढंच थोडंफार, कारण काय घेता आलं नाही तिथं. आणि असं माझा मूड पण नव्हता, मला त्रास पण व्हायला लागला, चक्कर वगैरे यायला लागली होती. आणि इतकी गर्दी होती की मोबाईल पण काढायला बाहेरही नव्हतं, एवढी गर्दी इतकी चेंगरा चेंगरी की बास असं. मग व्हिडिओ कुठं घेता येत नव्हता आणि आतमध्ये तर अलाउडच नसतोय, त्यामुळं तर आतमधला तर काही विषयच नाही, जेवढं वाटतं तेवढं जे येतं तेवढंच असं काढलंय. तर म्हणलं स्वयंपाक वगैरे करायचा आहे, तर देवा वगैरे लावून घेतला तुळशीला, परत आपलं देवाऱ्याला देवाऱ्यापाशी. तर आता म्हणलं भाजी आणि भाकरी बनवायचे, तर गवारीची भाजी बनवायची आणि भाकरी. तुमचा झाला का नाही स्वयंपाक? तर बघा आज लागलेला आहे रिझल्ट दहावीचा, तर त्यात शंभू पण दहावीला होता, शंभूचा पण रिझल्ट लागला आहे. तर खूप कमी मार्क पडलेत त्याला बघा. म्हणजे आम्ही बाहेर एक्स्ट्राचे तास वगैरे लावून पण म्हणजे काय माहिती त्यालाच माहिती कसं काय. तर बघा खूपच म्हणजे मार्क कमी आहेत त्याला, खूप म्हणजे खूप नाही, जाऊ द्या म्हणजे आता काय टेन्शन घ्यायचं नाही, कारण पडली ती पडली म्हणायचं आणि गं बसायचं. पण पडले तुम्हाला सांगते <laughs> त्याला चोपन्न पॉईंट ऐंशी मार्क पडले तर तर म्हणजे जाऊ दे काय, आता मला अपेक्षा होती त्याची बघा सत्तरच्या पुढं तरी पडला असा, आणि तो पण बोलत होता. पण काय माहिती परत फोन आला दुपारी त्याचा, मार्क म्हणजे बघितला असेल रिझल्ट वगैरे तिथं पोरांचा, मग दहावीच्या, मग सरांच्या मोबाईलवरनं केला मला फोन, म्हणलं खूप कमी मार्क पडलेत शंभू तुला, आता काय करायचं. म्हणलं आहेच की पैसे वगैरे घातले आपण तरी त्याचं म्हणजे थोडं तरी पण अगोदर वगैरे ॲडमिशनही घेतलं शाळेला तिथं, त्याच्यामुळं काय म्हणजे समर्थाची कृपाच असं म्हणायला गेलं, कारण एवढ्या मार्कावर कुठे चांगलं कॉलेज भेटतच नाही. त्याला मग अकरावी बारावीला टाकले. ए श्रावणी तर मग म्हणलं अगं आई मला कसं देव म्हणजे किती कडक होतं माहिती आहे का. असा तर तो अभ्यासच करत नव्हता बघा, दहावीला होता, फक्त तास बाहेरचं आणि शाळा तेवढी कधी चुकवायचा नाही, पण अभ्यास पण महत्त्वाचा असतो तेवढाच. आपण कोणालाच दोष द्यायचा नाही, फक्त म्हणजे आपलं शाळा चांगली असते, तास शिक्षक सगळे व्यवस्थित शिकवतात, पण मग आपलीच मुलं कुठंतरी मागं राहतात, अभ्यास वगैरे करत नसतो, त्याच्यामुळं दुसऱ्याला बोलून काय उपयोग नाही. तर असू द्या, कसं जेवढं त्याच्या नशिबात आहे तेवढंच भेटली म्हणायचं. आपण टेन्शन घेऊन काय वाढणार नाहीत आणि कमी पण होणार नाहीत. काय असेल ते असेल त्याच्या नशिबानं, काय ठेव देवाने त्याच्यासाठी काय लिहून ठेवलं असेल तीच होणार आहे. आपण टेन्शन घेऊन मोकळंच थोडंच काय नाही होणार. त्यामुळे बघा जाऊ दे, आलं तर तेवढेच म्हणजे एक तास दोन तास मला खूप टेन्शन आलं होतं की बाबा मार्क माझ्या म्हणजे आम्हाला वाटते तेवढे, पण पप्पा पण म्हणलं त्याचं पडली नाहीत, तर जाऊ द्या. <laughs> म्हणजे असं वाटतं की पडावं, आपण कुठंच कमी पडलो नाही तर तोच कमी पडला थोडासा, कारण आम्ही आई वडील म्हणून म्हणजे कुठंच त्याला एक्स्ट्रा तास लावला इकडचं बाहेरचं, परत अभ्यास किती सांगत होती पण त्याला उमजूच देत नव्हती पोरं ना आमच्या इथे चौकात, त्यांना बोलायला त्याला घरात म्हणून बस दप्तर टाकलं का यायची बोलवायला, पाच वाजता शाळा सुटली त्याची, परत तासानं आला का इदुळा द्यायचा साडेसात सातला, तर ती लगेच जायचं दप्तर टाकून, मग कसा अभ्यास होणार, शिकवणारी शिकवत असते, शाळा व्यवस्थित असते. आपल्याच एकट्या मुला म्हणजे शाळेकडे दोष देऊन चालत नाही, आपल्याच मुलाचं थोडं हे असते, त्यामुळं कुणाला बोलून काय उपयोग नाही. आप म्हणजे अभ्यास केला असता त्यानं तर मग झालाच असता चांगल्या मार्कानं. जाऊ द्या, आता अकरावी बारावी चांगली आहे, त्याची तयारी करून घेते, ते शिक्षक वगैरे सांगितले. आणि मग आता बघू पुढचं पुढं काय होते, बारावीला पाडतो म्हणलाय चांगली, आता बघू काय त्याला बोलून तर काय फायदा, एकतर बाहेर गावी आणि अजून कुठं बडबडायचं त्याला, जाऊ दे म्हणलं काय असेल ते असेल. तर आता करून घेतो स्वयंपाक. बघा मिरच्या वगैरे मसाला आणलेला आहे. तर चल की दूध पाणी आणायचं नाही, पाणी आणायचं आहे बघा फिल्टरचं. वाजले आता बरोबर साडेसात.
साडेसात.
गरम तर भरपूर होते बघा, आमच्याकडे पाऊस पण पडला होता काल. आणि बघा तिखट करायचं आहे त्याच्यामुळं मिरच्या वगैरे इथं खाली आणून तुम्हाला दिसत असेल, पिशवी आहे तिथं, मसाला वगैरे तिथे साईडलाच आहे. तर आता बघायचं कधी वेळ भेटेल ना तेव्हा मसाला वगैरे करायचा आहे. तर आता बघा भाजी भाजी म्हणजे गवारीची आणि भाकरी बनवणार आहे. वारं असं बाहेर छान सुटले, अंधार बाहेर भरपूर आहे. तर जरा दार उघडल्या बरं वाटते, नाही तर भरपूर गरम होते. काय हम्म गवारी शेंग भाकरी करायची. दूध आण बाळा आधी, तर दूध आणायला होती बघा श्रावण. बरं चल मग आपण पाणी आणू फिल्टरचं, डेऱ्यात पाणी वाटायचं आहे. चला बघा श्रावण दूध आणले, दाखव श्रावण दूध. तर बघा डेअरीतून दूध आपलं म्हशीचं दूध आहे असं फेसा सकट. आणि अगरबत्ती पण आणली तिला आणायला. आता बहिड्या नसल्यामुळे तिलाच कामं करायला लागतं. <laughs> ठेव तिथं गॅस कट्ट्यावर. हां हीच शेंगदाणा भाजायचेत बघा स्वयंपाकासाठी, कूटच नाही भाजीसाठी. तर भाजायचे शेंगदाणे सकाळी होते तेवढे. ही खोल कशी राहू नाही इकडे मोबाईल तर जरा.
श्रावघाट सुटते. तर वाळले शेंगदाणे आहेत असे कट्ट बघा. तर बघा गवारीची शेंगेची भाजी बनवलेली आहे मस्त अशी, या खायला तुम्ही पण. तवा ठेवला इथं, शिजायला लागली अजून. आणि बघा आमच्यात पाऊस पडायला लागलाय. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का नाही सांगा. इजांचा कडकडाट चालू आहे भरपूर, अशी इजा लावायला लागले तर आबाळ पण आलंय चांगलंच आणि गरजतंय पण. आणि पाऊस यायला लागलाय भरपूर, असं मोठं टिपका इथं पावसाचं. तर अशी शेंग शिजली आता इकडं तवा. आणि श्रावला भाकरी करायचं शिकवायचं आहे, तर ती भाकरी शिकती म्हणले, दोनच भाकरी बनवायच्यात. तर बघा इकडं पाऊस चालू आहे आमच्याकडे, तुम्हाला दिसत असेल कट्टा पण ओला झालाय आणि भरपूर असा जोरदार पाऊस यायला लागलाय, मोठे ठेंबा इथं. तर चला आता ब पटकन बनवून घेतो भाकरी, कारण लाईट गेली का मग परत काय लय अवघड आहे अंधारचं. पाऊस मस्त असा चालू आहे आमच्याकडं बघा कसा इजा बिजा लावते त्या, त्यामुळं तर पूर्ण असा कट्टावाला झालाय, मोठा असा पाऊस यायला लागला, आवाज पण येत असेल तुम्हाला. तर मी आतून घेते व्हिडिओ, त्यामुळं बघा भीती वाटते इजा ही लावते त्या. असं वारं बीर मस्त असं गार गार सुटलेलं आहे. वरून तर परत भरपूर पाणी पडतंय आणि इजा भरपूर लावायला लागले. तर तुम्हाला पाऊस दाखवा म्हणलं. तर बघा इथं पण कट्ट्यावर कसला पाऊस पडतोय, कसलं चालू आहे पाऊस, रप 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 पाऊस चालू आहे बाबा, पाणी पडायला. हो चिरली का? तर गाडी पण आमची भिजते. मळकी पीठ अजून जोरात. तर बघा स्वयंपाक वगैरे झाला आणि भांडी बाहेर नेऊन ठेवलेत आणि पाऊसच भरपूर यायला लागला, भांडी पण घासली नाहीत आणि माणसं पण अडकून पडले असं झालं, याने पण आलं नाही तर. तर पाणी बघा कसं आलंय सगळं बाहेर, तिकडच्या दारानं पण यायला लागलं होतं, तिकडचं पॅक करायला नाही, गरम होतं जास्त, तर इकडचं उघडलंय, तर इकडं पण पाणी सगळं ओलं झालंय, तर पोतं वगैरे सगळं बाहेरचं तर वर टाकलंय त्याला. आणि लाईट पण गेले मेन म्हणजे, आणि माणसं पण दुकान बंद करायला अडकलेत. विजाचं इतकं वळ वाजतेत कडकड होतंय ना, आबाळ पण गरजतं जास्त आणि पाणी इतकं वरनं पडायला लागले, बद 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 असं वाटायला की एकदम असं गार वातावरण झालंय. तर आता जेवायचं आहे बघा, तर लाईटच नाही आणि दुकान पण बंद करून आले नाही, त्यामुळं आता जेवण. आणि श्राव बसले इथं बघा आमची, झोपले निवांत. तिला पावसाचं म्हणलं मस्त वाटायला लागले, भिजून भिजून आले बाहेरनं आणि कपडे वगैरे काय ओली होती त्या निमित्तानं जाऊन भिजून आले. तर आता जेवायचं आहे, तर जेवतो आम्ही. आता काही व्हिडिओ घ्यायचा म्हणलं तर काय नाही, भाजी आणि भाकरी आहे जेवणात आज या सगळे जेवायला. आणि श्राव बोलवते या जेवायला, या जेवायला म्हणते.
या जेवायला.
तर लाईट नाही, अंधार झालाय सगळीकडे बघा असा. तर चला सगळ्यांना गुड नाईट.